तीन वेगवेगळ्या अपघातात एक जण ठार, तीन जण जखमी. हुपरी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अपघात. या अपघातात एक जण ठार, तीन जखमी. हुपरी तालुका हातकणंगले येथे आज वेगवेगळ्या ठिकाणी अपघात झाले. त्यापैकी एक हुपरी पोलीस ठाण्यासमोरच्या अपघातात चारचाकी गाडी क्रमांक MH 09 GA 4222 ने मोटारसायकल क्रमांक MH 09 E 8333ला धडक दिल्यामुळे कुमार अनंत कुलकर्णी, राहणार इंगळी, हा गंभीर जखमी झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवले. तर जवाहर साखर कारखाना चौपाटीसमोर दोन मोटारसायकलीची धडक झाल्याने युवराज जाधव, ओंकार जाधव, राहणार रांगोळी हे जखमी झाले आहेत. तर तिसरा हा श्री अंबाबाई देवालय कमानीसमोर झालेल्या अपघात एका महिलेचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळाली माहिती अशी की कागल डेपोची ST क्रमांक MH 07 C 9170 Ichalkaranji Kagal ही नवीन बस स्टँडहून जुन्या बस स्टँडकडे येत असताना STचा ब्रेक फेल झाल्याने डिस्कवर बजाज MH 09 BR 9338ला धडक दिल्यामुळे त्यावरील चालक व मागे बसलेली महिला ही खाली पडल्यामुळे डोळ्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाली व चालक वैभव रावसाहेब जाधव, राहणार सांगवडे, यास जोरदार दुखापत झाल्याने त्यांना कोल्हापूर येथे उपचारास पाठवण्यात आले. या रोड ॲक्सिडेंटमध्ये मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील, वय वर्ष 32, या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवास संकुलच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये ST चालक विनायक दिनकर चौगुले, वय वर्ष 37, कागल डेपो, राहणार चिमगाव यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. या घडलेल्या तिन्ही ठिकाणी माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करीत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.